शासनमान्य बोधी ट्री एज्युकेशनल फाउंडेशन संचलित आर्य फॅशन डिझायनिंग आणि ब्युटिशियन कोर्सेसचे भव्य उद्घाटनाप्रसंगी महिला सबलीकरण, कौशल्य विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या व्यावसायिक प्रशिक्षण कक्षाचे उद्घाटन उज्ज्वला साळुंके, पत्रकार, दैनिक सांजवार्ता, मीनाक्षी भद्रे, मयुरी चातरकर, पूनम ढेपे, तृप्ती भद्रे, संचालिका मीरा वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रशिक्षणात मोफत beauty parlour, fashion designing, dress making courses, सजावटी कला कोर्सेस, फूड प्रोसेसिंग, आर्ट आणि क्राफ्टचे शिक प्रशिक्षणही देण्यात येणार आहे. हा अभ्यासक्रम अठ्ठावीस जुलै रोजी माई वृद्धाश्रम, गल्ली नंबर आठ, आनंदनगर, पंडित नेहरू कॉलेजच्या मागे, शिवाजीनगर, गारखेडा येथील आर्या फॅशन अकॅडमी केंद्रात सुरू केला. आर्या फॅशन अकॅडमी प्रकल्प व्यवस्थापक मीरा वाघमारे, प्रेरणा आझादे, मयुरी चातरकर, पूनम ठेपे यांच्या प्रमुख उपस्थितीत, तर अजंठा सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रवीण चाबुकस्वार, डॉक्टर जया चाबुकस्वार, अशोक भद्रे, रामदास वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू करण्यात आला. यावेळी परिसरातील कष्टकरी कामगार वर्गातील महिलांनी मोफत नाव नोंदणी केली.
परंतु I T आयमध्ये ब्युटिशियन कोर्स नाही, खूप सारे लोक मागणी पण करताय, परंतु तरीही होत नाही. पण सरांनी ते मोफत उपलब्ध करून दिलं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना याची फायदा घ्यावाच, कारण आजकाल फॅशन ही खूप महत्त्वाची झाली आहे. एक एक ब्लाऊज शिवण्यासाठी बाहेर तीनशे तीनशे रुपये घेतले जातात. तर तुम्ही हे कोर्स वगैरे करून पण खऱ्या अर्थाने बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि असं काही नाही की पार्लर वगैरे टाकायचं आणि त्याच्यासाठी भांडवल लागतं, असं काही नाही. आज मुंबईमध्ये, पुण्यामध्ये असे जे आहे ते आपल्या गाडीवर वगैरे प्र प्रत्येकाच्या घरी जाऊन वगैरे पण ब्युटिशियनचा कोर्स म्हणजे करतात ते पार्लर वगैरे. त्याच्यामुळे त्यांना एक दीड लाखाचं पण महिन्याला टर्न ओव्हर झालेलं आहे त्यांचं. आणि आता जे मी यांचं ऐकलं ते खूप बघितलं तर ते मी खंत व्यक्त करते की कारण हे जे आहे हे अशा फसव्या वगैरे याच्यात जायचं नाही, कारण कष्ट केल्याने कुठलंच मिळत नाही. आणि हे खऱ्या अर्थाने ते बँकेचे वगैरे पासबुक देणं हे पण चुकीचं आहे. ओ टी पी वगैरे आलं तर कोणी सांगायचं नाही, कारण ते आजकाल अगोदर पण असं आलं होतं जे मी स्वतः बातम्या लिहिलेल्या आहे की लिखाणातून पंधरा हजार कमवा, त्यांनी प्रत्येकाकडून दोन दोन हजार रुपये घेतले होते. अक्षरशः कॉलेजची मुलं सुद्धा पत्र लिहिणे, एवढे एवढे पत्र अभ्यास करायचं सोडून पत्र लिहित होते. तर ते असल्या गोष्टी काही होत नसता, कष्टानेच सगळं काही मिळतं. त्याच्यामुळे हे माझी सगळ्यांना विनंती की असं काही फसव्या याच्यामध्ये जाऊ नका.